महाराष्ट्रात घडलेल्या घटनांपैकी सर्वात क्रूर आणि भयानक घटना म्हणजे सीरियल किलर ठरलेल्या मुलांना भिकेला लावणाऱ्या, मुलं मारणाऱ्या आणि मुलं चोरणाऱ्या तीन बायकांची ही कथा आहे. हा काळ होता एकोणावीसशे नव्वद ते एकोणावीसशे शहाण्णवच्या दरम्यानचा. पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मुंबई जवळच्या शहरांमधून मुलं गायब होत होती. या काळात तब्बल बेचाळीस लहान मुलांना रीतसर पळवण्यामागे होत्या तीन महिला. अंजनीबाई गावित, तिची मुलगी सीमा उर्फ देवकी गायक आणि तिसरी म्हणजे विवाहित असणारी मुलगी रेणुका शिंदे उर्फ रिंकू. नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला पुण्यात गोंधळे नगर वस्तीत एक खोली भाड्याने घेऊन राहत होते. मोलमजुरी आणि मुख्यतः चोरीमारी करून पोट भरत. रेणुकाचा नवरा किरण शिंदे हा त्यावेळी पुण्यात शिंप्याचं काम करत असत. याच किरणने पुढे खटल्याच्या वेळी महत्वाची भूमिका निभावली होती. स्त्री स्वभाव हा आपल्या समाजात दयाळू आणि प्रेमळ वगैरे असा समजला जातो. नराधम, क्रूरता विशेषतः या तीन महिलांसाठीच लागू होतात. या तिघींनी मिळून अगदी योजनाबद्धपणे बेचाळीस मुलांना पळवलं होतं आणि त्या बहुतेकांना त्यांनी क्रूरतेने ठार देखील मारलं होतं. काय होती ही कथा आणि पुढे काय झालं याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात bhidu बिनधास्त बोल. या तिघींनी मिळून अगदी योजनाबद्धपणे बेचाळीस मुलांना पळवलं होतं आणि तिथल्या बहुतेकांना त्यांनी ठार देखील मारलं होतं. अखेर तेरा लहान मुलांना किडनॅप केल्याचा आणि त्यातल्या किमान सहा जणांची निर्दयपणे हत्या केल्याचं सिद्ध झालं होतं. महाराष्ट्राच्या इतिहासातल्या सर्वाधिक गाजलेल्या, सर्वाधिक लांबलेला आणि सर्वात क्रूर गुन्ह्याचा खटला म्हणून ओळखला जात असलेला गावित भगिनींनी आईच्या साथीने केलेली क्रूर कर्म. ही बातमी बाहेर यायलाच मुळात उशीर झाला होता. त्यानंतर खटला देखील लांबला होता आणि निकाल आल्यानंतर फाशीचा निर्णय देखील लांबला होता. इतका लांबला होता की सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेली राष्ट्रपतींनी दयाचिका फेटाळलेली ही फाशी या विलंबीपायी रद्द करण्यात आली होती. गर्दीच्या ठिकाणी, बाजारात, जत्रेत बेसावध महिलांची पर्स, दागिने चोरणे, पुरुषांची पाकिटं मारणं असली कामं सीमा, रेणुका आणि त्यांची आई अंजनाबाई करत असे. एकोणीसशे नव्वद मध्ये एकदा रेणुकाने अशीच गर्दीच्या ठिकाणी एका महिलाची पर्स खेचली आणि पण त्यावेळी रेणुकेचा जेमतेम दोन वर्षाचा मुलगा तिच्या बरोबर होता. पकडलं गेल्यानंतर मी चोर नाही, या लहान लेकराची फक्त माय आहे असं सांगत रडत रडत तिने सहानुभूती मिळवली आणि त्या गर्दीत चक्क तिची सुटका देखील करण्यात आली. हा किस्सा तिने आईला आणि बहिणीला ऐकवला आणि त्या तिघींना चोरीचा नवा आणि सुरक्षित मार्ग सापडला.
इथूनच ही स्टोरी आणि ही कथा सुरू होते. नवीन मार्ग म्हणजे रस्त्यावरची अनाथ मुलं, भिकारी मुलं यांना पळून नेऊन वेगवेगळ्या शहरात जायचं. तिथल्या जत्रा, मंदिर अशा गर्दीच्या ठिकाणी लहान मुलांसह जाऊन चोरी करायची. पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर अशा अनेक ठिकाणी त्या अशा चोऱ्या केल्याचं पुढं खटल्यादरम्यान उघड झालं होतं. एकदा अंजनाबाई आपल्या मुलीसह चोरी करायला गेली आणि एका भिकाऱ्याचं दीड वर्षाचं पोरग कडेवर उचलून बरोबर नेलं होतं. त्या पोराला काही दिवसापूर्वीच या भगिनीने पळून आणलं होतं आणि त्याला संतोष असं म्हणत असत. तिथे दागिने पळवताना सीमा पकडली गेली. गर्दी जमली आणि गर्दीतल्या बायकांनी मारहाण सुरू केली. अंजनीबाईच्या काखेत छोटा संतोष होता. मुलीला वाचवायला अंजनीबाईने वेगळाच कांगावा सुरू केला. संतोषला म्हणजे त्या लहान बाळाला जमिनीवर फेकलं आणि पोर पडलं म्हणून आरडाओरडा सुरू केली. ते कसं आपलं पोर आहे म्हणत सीमाने रडारड सुरू केली आणि संतोषची शपथ घेत आपण चोर नसल्याचं सांगू लागली. पोलिसांच्या ताब्यात देण्याच्या तयारीत असलेल्या जमावाला अचानक त्या छोट्या रडणाऱ्या आई मुलाकडे पाहून दया आली आणि त्यांनी सीमेला सोडून दिलं. पुढे तिघी ते गाव सोडण्याच्या तयारीत भराभरा एस टी स्टँडवर आल्या. कडेवरचा संतोष अखंड रडत होता. जमिनीवर आपडल्यामुळे त्याला सणकावून मार लागला होता आणि त्या दुखापतीमुळे सस्पेल दुर्लक्ष करत तिघी तिथून पळून जायची घाई करत होती. जखमी अवस्थेत असलेला संतोषला तसंच घेऊन जाणंही धोक्याचं होतं. त्याचं रडणं थांबतच नव्हतं. पोरग अडचणीत आणणार याची जाणीव झाली तसं अंजनीबाईंनी सरळ एका दिव्याच्या खांबाला त्याचं डोकं आपटलं. त्या माराने तो पोर बेशुद्ध झालं. आणखी एक घाव वर्मी बसला तसा संतोषचा जीव गेला. त्याला तिथेच जवळ पुरून तिघी जणी पसार झाल्या. दीड वर्षाच्या मुलाचा अगदी सहज खून करून त्या तिघी सही सलामत सटकल्या. त्यांचा धीर आणखीनच वाढला आणि चोरीची नवी कल्पना सुचली. मग पळून आणलेल्या मुलाची किरकिर वाढायच्या आत त्यांनी थेट त्यांना संपवायला सुरुवात केली. भीड चेपलेल्या तिघी जणी अगदी थंडपणे मुलांना मारायला लागल्या. वेगवेगळ्या शहरात घटना घडत असल्याने या सगळ्यांचा एकसंध विचार कधी झालाच नाही. शिवाय रेणुका आणि सीमा अशी मुलं घेऊन पळायच्या की जी गरीब घरातली, झोपडपट्टीतली अनाथ मुलं त्यांची शिकार होती. कारण ती हरल्याची तक्रार शक्यतो पोलिसांपर्यंत पोहोचत नसे आणि पोहोचली तरी अशा कुटुंबाला पोलिसांचा पाठपुरवठा करणं फार काळ शक्य होत नसे. रेणुका, सीमा आणि अंजना गावित या तिघींनी मिळून बेचाळीस मुलं पळवली होती असा आरोप त्यांच्यावर होता. त्यातल्या बहुतेकांना त्यांनी मारलं होतं.
न्यायालयात तेरा मुलांचं अपहरण आणि किमान सहा खून सिद्ध झाले होते. पळवलेली बहुतांश मुलं ही अगदी लहान होती. त्यांना कुठल्याही शस्त्राशिवाय मारल्याने पुरावाच मागे उरला नाही. बहुतेकांचे खून जमिनीवर आपटून, गळा आवळून, नाक तोंड दाबून झाले होते. एकाला तर त्यांनी पायाखाली ठेसून मारलं सांगितलं होतं, पण हे सिद्ध होऊ शकलं नाही, कारण अनेक मुलांचे मृतदेह सुद्धा एवढ्या वर्षांनी सापडले नाही. अंजनाबाई गावितचं दोन वेळा लग्न झालं होतं. पहिल्याने नांदवलं नाही तेव्हा मोहन गावित या माजी सैनिकांबरोबर अंजनाबाईचं सूत जमलं, पण त्याच्याशीही पटलं नाही. तोवर पदरी दोन मुलं होतं. पुढे मोहन गावितांनीही दुसरं लग्न केलं आणि त्याला दुसऱ्या बायकोंपासून एक मुलगी झाली. तिचं नाव क्रांती. आणि या क्रांतीला पळवण्याचा अंजनीबाईने डाव रचला. नवऱ्याला आणि सवतीला धडा शिकवण्यासाठी मुलींना हाताशी धरून अंजनीबाईने क्रांतीला पळवलं. नऊ वर्षाच्या क्रांतीचा मृतदेह नाशिक जवळच्या गावात शेतात सापडला होता. मोहन गावितांच्या दुसऱ्या बायकोने आपली मुलगी हरवल्याची तक्रार पोलिसात नोंदवली होती आणि त्या तपासादरम्यान पोलीस अंजनीबाईपर्यंत पोहोचली होती. सीमा आणि रेणुकालाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. त्यावेळी पोलिसांनी त्यांचा बगडा दाखवल्यानंतर प्रथम रेणुकाने तोंड उघडलं. आईच्या सांगण्यावरून क्रांतीला मारल्याचं तिनं कबूल केलं. अंजनाबाई, रेणुका, सीमा, किरण शिंदे यांनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी क्रांतीचे शाळेतून अपहरण केलं होतं. पुढे सहा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी क्रांतीला घेऊन ते सगळे कोल्हापूर जिल्ह्यात नरसोबाचीवाडी इथे आले. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर एस टी स्टँड शेजारी असलेल्या शेतात क्रांतीचा गळा आवळून खून केला होता. पोलीस तपास अधिकारी सुहास नाडगौडा यांनी या घटनेचा संबंध जोडून तपास करण्याचं मोठं काम हाती घेतलं होतं. रेणुका आणि सीमाकडून न्यायाधीशांसमोर गुन्ह्याची कबुली मिळवणं शक्य नव्हतं आणि त्या मुरलेल्या गुन्हेगार होत्या, अजिबात घाबरत नव्हत्या. अखेर अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांना साथ करणारा किरण शिंदे म्हणजे रेणुकाचा नवरा, त्याला माफीचा साक्षीदार म्हणून तयार करण्यात आलं. किरणच्या तोंडूनच न्यायालयात आणि पर्यायाने अवघ्या जनतेला या चौघांनी केलेल्या क्रूर कर्माचा एक एक वृत्तांत समजला. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात या सिरियल किलिंगच्या प्रकरणाने हादरला होता. दुर्मिळ तर दुर्मिळ घटना आणि कौर्याची परिसीमा गाठलेली असल्याने रेणुका शिंदे आणि सीमा गावित यांना फाशी शिक्षा सुनावण्यात आली. एकोणीसशे शहाण्णव ला हे प्रकरण उजेडात आलं. त्यानंतर दोन बहिणी आणि अंजनाबाई आणि किरण शिंदे यांना अटक करण्यात आली होती. पण न्यायालयात खटला उभा राहण्यापूर्वीच पोलीस कोठडीतच अंजनाबाईचा मृत्यू झाला होता. त्यामुळे पुढे रेणुका आणि सीमा विरोधात खटला चालला होता.
किरणला माफीचा साक्षीदार म्हणून त्याला मुक्त करण्यात आलं होतं. पुढे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि पुराव्याचा अभाव असल्यामुळे पोलिसांना गुन्हेगारापर्यंत पोहोचणं ही खटला उभा करण्यासाठी बरेच कष्ट करावे लागले होते. तरीही एकशे छप्पन साक्षीदार खटल्याच्या कोर्टाने तपासले होते. गावित भगिनींनी अपहरण केलेल्या किंवा मारून टाकलेल्या काही मुलांचे पालक आले आणि खटला उभा राहिला. तेव्हा सुरुवातीला नियमितपणे कोर्टात हजर राहायचे. त्यांनी न्यायाधीशांसमोर जबाबही नोंदवला. पण जसजशी केस ही अधिक अधिक गुंतागुंतीची होत गेली, विलंब होत गेली, तसतसे ते पालकही उपस्थिती कमी होत गेली. या सिरियल किलर भगिनींनी शिकार झालेली मुलं बहुतेक ही असामान्य किंवा गरीब कुटुंबातील होती. रस्त्यावर राहणारी अनाथ मुलंही यात सहभागी होती. त्यामुळे त्यांच्या वतीने केसेसचा पाठपुरवठा करण्यात कोणी आलं नव्हतं. त्या मुलांच्या पालकांना ते परवडणारही नव्हतं. दोन हजार सहा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवत फाशीवर शिक्कामोर्तब केला. मग नियमानुसार या दोघींनी दयेचा याचिका अर्ज सादर केला. तो राष्ट्रपतीपुढे निर्णयाला यायला दोन हजार चौदा साल उजाडलं. तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी दयेचा अर्ज फेटाळला आणि फाशीचा मार्ग मोकळा झाला. पण दयाच्या अर्जावर विचार करायला पाच वर्षांहून अधिक काळ लागला होता. या विलंबामुळे आता फाशी रद्द करावी असा अर्ज गावित भगिनींच्या वतीने करण्यात आला. त्यावर दोन हजार एकवीस मध्ये सुनावणी होऊनही अखेर वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी फाशी रद्द करून त्यांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. तर रेणुका ही एकोणपन्नास तर सीमा ही चौवेचाळीस वर्षाची आहे. खटला सुरू व्हायच्या आतच त्यांची आई अंजनाबाई यांच्या पन्नासाव्या वर्षी पोलिसांच्या कोठडीतच मरण पावली होती. मित्रांनो, तुमच्याही आजूबाजूला अशा क्रूर महिला लहान बालकांचा सहारा घेऊन भीक मागत असेल तर सावध व्हा. मित्रांनो, तुम्हाला या तीन भगिनींच्या क्रूरतेबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.